Bangladesh आत हिंदूंची कत्तल सुरू झाली आहे. त्यांच्या मालमत्तांना आगी लावण्यात येत आहेत. Sheikh Hasina Bangladesh आतून पलायन केल्यानंतर तिथलं प्रशासन लष्कराच्या ताब्यात आलंय. याच अस्थिरतेचा फायदा घेऊन पाकिस्तानची फूस असलेल्या जमात ए इस्लामी आणि इतर कट्टरपंथी संघटनांनी हिंदूंना टार्गेट करायला सुरुवात केली. Bangladesh आतली कायदा आणि सुव्यवस्था धुळीला मिळाली आहे. अशा परिस्थितीत भारत काय करू शकतो? तिथल्या हिंदूंचं रक्षण कसं होणार? सध्या तिथं काय सुरू आहे? ढाक्याचे पत्रकार दीप आझाद यांनी घेऊन टाकला दिलेल्या माहितीवर आधारित हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Bangladesh आत अजूनही अराजकतेची स्थिती आहे, पण Sheikh Hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथलं प्रशासन आणि कायदा आणि सुव्यवस्था लष्करानं ताब्यात घेतली आहे. याच अस्थिरतेचा कट्टरपंथी मुस्लिम संघटना गैरफायदा उचलत आहेत. पाकिस्तानशी जवळीक साधणाऱ्या जमाते इस्लामीच्या कार्यकर्त्यांनी हिंदूंना टार्गेट करायला सुरुवात केली असून त्यांच्यावर रोज हल्ले होत आहेत. एका 12वी इयत्तेत शिकणाऱ्या मुलीनं पंतप्रधान Narendra Modi ंना पत्र लिहून तिथलं भयावह चित्र जगासमोर आणलंय.
हिंदू महिलांना टार्गेट केलं जात आहे. हिंदूंच्या मालमत्तांना आग लावली जाते. आमच्या वेदनांचा विचारच केला जाऊ शकत नाही. जमातचे कार्यकर्ते हिंदू महिलांवर बलात्कार करत असून पुरुषांवर अत्याचार करून त्यांना ठार मारत आहेत. हिंदूंचे व्यवसाय, दुकानं लुटली जात आहेत. लाखो रुपयांची खंडणी मागितली जात आहे. पैसे दिले नाही तर ठार मारण्याच्या धमक्या येत आहेत. आमची परिस्थिती शब्दात मांडू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. हिंदूंच्या मंदिरांवर हल्ले सुरू असून त्यांना आग लावली जाते. आम्हाला देश सोडून जाण्यासाठी सांगितलं जात आहे. आम्ही आमचा देश का सोडावा? उलट अत्याचार करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवी. त्यांना या पृथ्वीवर सुद्धा राहण्याचा अधिकार नाही.
असं या मुलींनी सुवाच्य अक्षरात लिहिलेल्या पत्रात नमूद केलंय. यावरून तिथला हिंदू संकटात आहे हे स्पष्ट होतंय. Bangladesh आत 1951मध्ये 22% हिंदू होते. हे प्रमाण 2022मध्ये अवघ्या 8% आलंय. 1951मध्ये मुसलमानांची लोकसंख्या 76% होती, तर ती 2022मध्ये 91% पोहोचली. Bangladesh आत हिंदूंवर कायम अत्याचार होत आले आहेत हेच ही आकडेवारी दाखवते. याच अत्याचारामुळे 1964 ते 2013 या काळात 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त हिंदूंना Bangladesh सोडावा लागलाय असं हिंदू अमेरिकन फाउंडेशनने म्हटलंय. दरवर्षी 2,30,000 Bangladeshi Hindu आपलं पिढ्यानपिढ्या राहतं घर, शेत, मालमत्ता सोडून भारताचा आश्रय घेतात किंवा विदेशात नोकऱ्या करणाऱ्या आपल्या मुलाबाळांकडे राहायला जातात. DW या डच न्यूज चॅनलच्या अंदाजानुसार 2000 ते 2010 या 10 वर्षात लाखो हिंदू बेपत्ता झाले असून त्यांची कोणतीही माहिती Bangladesh सरकारकडे नाहीये.
विचार करा, भारतात जर मुस्लिमांना टार्गेट केलं गेलं असतं तर जगभर कशी प्रतिक्रिया उमटली असती. Bangladeशातल्या अल्पसंख्याक हिंदूंचं रक्षण होत नाहीये हे पाहून ना अमेरिका काही बोलतीये ना चीन किंवा पाकिस्तान. भारतानं आपल्या परीने प्रयत्न केलेत, पण ढाक्यात आता बोलायचं कोणासोबत असा प्रश्न पडलाय. लष्कर प्रमुखाशी बोलता येत नाही कारण ती संविधानिक व्यवस्था नाही. नोबेल पुरस्कार विजेते Muhammad Yunus या अंतरिम सरकारनं कारभार सुरू केल्यानंतर त्यांच्यासोबत या मुद्द्यावरती भारत सरकार बोलणार हे नक्की, पण आंतरराष्ट्रीय समुदायाला मानवाधिकारांचं हे उल्लंघन का दिसत नाही हा खरा प्रश्न आहे. काश्मीर प्रश्नावर गळा काढणाऱ्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज म्हणजेच OIC देखील या मुद्द्यावरती काहीच बोलत नाहीये. Bangladeशातल्या हिंदूंना सगळ्या जगानं वाळीत टाकल्यासारखंच आहे. रोहिंग्या मुसलमानांच्या प्रश्नावर MIMचे असदुद्दीन ओवैसी बेंबीच्या देठापासून ओरडताना दिसतात, मग त्यांना Bangladeशातल्या हिंदूंची कत्तल का दिसत नाही हे प्रश्न भारताच्या राजकारणाशी संबंधित आहेत. पण Bangladeशातला हिंदू हा कायम संकटाशी सामना करत राहिलाय, त्याच्या अस्तित्वाला कायम धोकाच पोहोचत आलाय, हेच खरं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. Bangladeशातल्या हिंदूंच्या रक्षणासाठी काय केलं पाहिजे आणि नवीन सरकार हिंदूंचं रक्षण करणार का या प्रश्नाचं उत्तर द्यायलाही विसरू नका. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.